चैत्र वैशाख हे वसंत ऋतूचे 2 महिने संपले. आता ग्रीष्म ऋतूचा पहिला महिना ज्येष्ठ सुरू झालेला आहे. ज्येष्ठ म्हणजेच सर्वात श्रेष्ठ महत्त्वाचा महिना आणि याच महिन्यामध्ये अक्षयत्व प्राप्त झालेल्या वट वृक्षाची पूजा आणि सौभाग्यवती सावित्रीचे पुण्यस्मरण याच महिन्यामध्ये भारतातील स्त्रिया मनोभावेने ज्येष्ठ पौर्णिमेला उपवास करतात, वडाची पूजा करतात. तर त्याचबद्दल थोडीशी माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. वटसावित्रीची एक पौराणिक कथा आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. ही कथा तशी तर सर्वांनाच माहिती आहे, पण त्याबद्दल थोडीशी अजून काही माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पांडव वनवासात असताना बदरिकाश्रमात राहत होते. एकदा धर्मराज राजा सहज विचार करीत बसले होते. थोर साध्वी पतिव्रता द्रौपदी आपल्या पतींबरोबर वनवासातील हाल आनंदाने सहन करत होती. त्याबद्दल तिचे त्यांना फार कौतुक वाटले. द्रौपदीची अढळ पतिनिष्ठा धन्य होती. द्रौपदीसारख्या थोर स्त्रिया आणखी कोण कोण होऊन गेल्या त्याबद्दल धर्मराजाने लोमेश ऋषींना विचारले. तेव्हा लोमेश ऋषींनी धर्मराजाला महासती सावित्रीची कथा सांगितली. ती अशी फार वर्षापूर्वीची गोष्ट. मद्र देशाचा राजा अश्वपती याला सावित्री नावाची मुलगी होती. ती विवाहाला योग्य झाल्यावर त्या काळाच्या पद्धतीप्रमाणे तिने स्वतःचं आपलं स्वयंवर करण्याचं ठरवलं. अनेक ठिकाणचे राजपुत्र तिथे आले. तिला एकही पसंत पडला नाही. विलासी वैभवाचा तिला स्वतःला तिटकाराच होता. सुखलोलुप राजऐश्वर्य, आडंबरापेक्षा साधी राहणी आणि उच्च विचारसरणी तिला जास्त प्रिय होती. शेवटी एका तपोवनात कंदमुळे आणि समिधा गोळा करणारा एक तेजस्वी राजबिंडा तरुण सावित्रीला पसंत पडला. त्या तरुणाचे नाव satyawan होते. त्याचे वडील द्युम्नसेन हे अंध होते. द्युम्नसेनाचे राज्य शत्रूने हिसकावून घेतले. त्यामुळे त्यांना वनवास पत्करावा लागला होता. द्युम्नसेन राजाची स्थिती जरी गरीब असली तरी त्यांचा मुलगा satyawan हाच सावित्रीने पसंत केला ही वार्ता सर्वांना कळाली. लग्नाची तयारी सुरू झाली. पण एके दिवशी नारद मुनींनी सावित्रीला सांगितले की satyawan अल्पायुषी आहे. लग्नानंतर बरोबर एक वर्षाने त्याचा मृत्यू होईल. त्याच्याशी तू लग्न करू नकोस. नारदाची ती भविष्यवाणी ऐकून सर्व लोकांना धक्का बसला. पण सावित्रीचा निश्चय पक्काच होता. शेवटी तिच्या दृढ निश्चयापुढे सर्वांनाच हार मानावी लागली. satyawan आणि सावित्री यांचा विवाह थाटाने पार पडला. सावित्री आनंदाने सासरी गेली. वृद्ध आणि अंध सासू सासऱ्यांची सेवा सावित्रीने अगदी मनोभावे केली. तिचे मधुर भाषण, अतिगोड वागणूक, साधेपणा, काम करण्याची पद्धत आणि थोर पतिनिष्ठा यामुळे सत्यवानही अत्यंत प्रसन्न होता. वर्ष संपत आले. सावित्री अत्यंत सावध होती. आपल्या प्रिय पतीचा मृत्यू तिला सतत दिसत होता. तो शेवटचा दिवस वाईट होऊ नये म्हणून तिने आपल्या तिने आपल्या पतिव्रतेची पुण्याई पणास लावली. तिने 3 दिवस उभे राहण्याचे व्रत केले. आहार, निद्रा यांचा त्याग केला. परमेश्वराची प्रार्थना केली. आपल्या पतीचा मृत्यू टळावा, त्याचे आयुष्य वाढावे, आपले सौभाग्य अक्षय राहावे म्हणून सेवाभावाने देवावर भार घातला. शेवटी तो दिवस उजाडला आणि त्या दिवशी सावित्री सत्यवानाबरोबर वनात गेली. तिने वनात येण्याचे परिश्रम घेऊ नयेत म्हणून सर्वांनी तिला आग्रह केला, पण तिचा निश्चय टळला नाही. बोलत चालत ते दोघे वनात गेले. त्यांनी कंदमुळे जमा केली. नंतर समिंधाची लाकडे तोडण्यास कुऱ्हाड घेऊन satyawan वडाच्या झाडावर चढला. फांदी तोडीत असताना सत्यवानाला भोवळ आली. त्याचा तोल सुटला आणि तो धाडकन खाली जमिनीवर पडला. सत्यवानाने किंकाळी फोडली. सावित्री धावली. तिने आपल्या मूर्छित पतीचे मस्तक मांडीवर घेतले. सत्यवानाचा अंगुष्ठमात्र प्राण कुडीतून निघून गेला. नारदांचे भविष्य खरे ठरले. पुण्यवान पतिव्रता सावित्रीला पतीची ही प्राणज्योत स्पष्ट दिसली. तीही देहभान विसरून पतिमरणाच्या दुःखाने तिचाही सूक्ष्म प्राण कुडीतून निघून सत्यवानाच्या प्राणज्योतीमागे चालला. यमराज म्हणाले, मुली, मागे फिर. तुझ्या या थोर पुण्यवान पतीचे प्राण मी स्वर्गी नेत आहे. तुला तिकडे इतक्यात येता येणार नाही. तू परत जा, फिर मागे. सावित्री म्हणाली, महाराज, आपल्या पतीबरोबर सतत राहणे पतिव्रतेचा धर्म आहे ना? मग मी पतीला सोडून मागे कशी जाऊ? ते खरे, पण मुली, तुझ्या पतीचे आयुष्य संपले आहे. त्याच्याबरोबर तुला आता राहता येणार नाही. तू पृथ्वीवर परत जा. यमराज बोलत होते. कितीही सांगितले तरी सावित्री परत जात नाही हे पाहून यमधर्म म्हणाले, हे पतिव्रते, तुझी पतिनिष्ठा पाहून मी प्रसन्न झालो आहे. पतीच्या प्राणाखेरीज तुला इतर काही मागणे मागायचे असल्यास तू मागू शकते. सावित्री: पतीखेरीज मला काहीही नको. परंतु आपली इच्छाच आहे तर मला माझ्या अंध सासऱ्याला पुन्हा दृष्टी मिळावी. यम: तथास्तु. सावित्री: त्यांचे गेलेले राज्य त्यांना पुन्हा परत मिळावे. पुन्हा यम म्हणाला, तथास्तु. सावित्री: माझ्या पित्याला पुत्रसंतती प्राप्त व्हावी. यम म्हणाला, तथास्तु. सावित्री पुन्हा म्हणाली, मीही पुत्रवती व्हावे. यम पुन्हा म्हणाला, तथास्तु. सावित्री पुन्हा म्हणाली, आता माझे पती मला परत द्या, कारण आपण मला पुत्रवती होण्याचा वर दिलेला आहे. यम: मुली, तू धन्य आहेस. तुझ्या पुण्यशीलतेवर मी प्रसन्न झालेलो आहे. विनयशील युक्तिवादाला मी फसलो. तू मला जिंकलेस. स्वर्गीचे नियम मोडून आज मी तुझ्या पतीचे प्राण देत आहे. जा तू अखंड सौभाग्यवती हो, पुत्रवती हो, सुखाने संसार कर. आजचा हा पुण्यप्रद दिवस सर्वच सुवासिनी स्त्रियांना सौभाग्यवृद्धीचा होईल. तथास्तु.
आणि त्यानंतर प्राणज्योतीवर अमृतसिंचन करून यमधर्माने त्या उभयंता पती-पत्नींना परत पृथ्वीवर पाठवून दिले. झोपेतून उठावे त्याचप्रमाणे satyawan उठून बसला. त्याने गोड हाक मारली, प्रिये सावित्री. सावित्री भानावर आली. तिने पतीला सावरून धरले. नंतर ती दोघे आश्रमात परत आली. म्हाताऱ्या द्युमत्सेनाने आपला मुलगा आणि सून यांना प्रेमभराने डोळे भरून पाहिले, कारण त्याला आता दृष्टी प्राप्त झालेली होती. satyawan आणि सावित्रीने वडिलांना अभिनंदन केले, अभिवादन केले, झालेली हकीकत सांगितली आणि पुनर्जन्माचा थोर आनंद सर्वांनी उपभोगला. अखंड सौभाग्यदाता वटवृक्ष म्हणून सावित्रीसह सुवासिनींनी वडाची पूजा केली. तो पुण्य दिवस ज्येष्ठ शुद्ध पौर्णिमेचा होता. पुढे द्युमत्सेनाला त्याचे राज्य परत मिळाले आणि satyawan युवराज झाला. आनंदाने संसार करून सावित्री पुढे पुत्रवती झाली. प्रत्येक वर्षी ज्येष्ठ पौर्णिमेला सुवासिनी वडाच्या झाडाची पूजा करतात. झाडाला सुताचे फेरे गुंडाळून पतीच्या उदंड आयुष्याचे वरदान मागतात. त्या दिवशी पूर्ण उपवास ठेवून वटसावित्रीचे व्रत करतात. सावित्रीच्या सौभाग्याची पावन कथा श्रवण करतात. ही महासती सावित्रीची कथा ऐकून धर्मराज संतुष्ट झाले. त्यांनी लोमेश ऋषींना वंदन केले. पृथ्वीला नवजीवन देणारा सौभाग्यदायी असा हा ज्येष्ठ महिना श्रेष्ठ आहे. याच महिन्यात आणखी काही उल्लेखनीय व संस्मरणीय ऐतिहासिक घटना घडलेल्या आहेत. तर तुम्हाला ही satyawan savitriची छोटीशी पौराणिक कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला भरभरून प्रेम द्या, भरभरून आशीर्वाद द्या आणि अशीच तुमची साथ राहू द्या. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असेच एका छानशा कथेसोबत. तोपर्यंत धन्यवाद.